पन्नास पन्नास होडीत बसायच्या होडीत आणि त्या
पन्नास रुपये. चला चला चला, पन्नास मध्ये बसाना करून टाका मस्त, लवकर लवकर चला.
बघू, पाडल्यात ना. तो डायरेक्ट पाहिला उलटी होईल. चाललो गाईस, आता आपण परत आलो आहेत म्हसाला. आता तुम्हाला मी दाखवतो रात्रीचा व्ह्यू कसा असतो, रात्रीची मजा कशी असते. आता आपण आकाश पाळण्यात वगैरे बसू, मजा करू. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा. तर चला भेटूया, मजा करूया आपण. धन्यवाद. बघा बॉल वगैरे. जयेश भाई आपले पैसे दाखव रे. आपल्या जयेश भाईने पैसे बाय किती आणले, पगार झालाय जयेश भाईचा. बहुत आहे. चला बघूया. होऊ शकतो दुकानं वगैरे अग- आता पण चालू असतात, पण मेन ॲडिशन होतो लाईटचा खेळ. हा बघा आकाश पाळणा काय मस्त दिसतो. आपण जाऊया, बसूया आकाश पाळण्यामध्ये. ठीक आहे, चल चल, पहिले तिकडे बसू ना पहिला. जयेश भाई बोलले आपले बैठने का तो बैठने का. हे बघा आकाश पाळणा एकदम मस्त दिसतोय. बघूया आपण, इकडे पण चालू आहेत. जाऊया.
पाळण्यात बसा फक्त पन्नास रुपये. ड्रॅगन मध्ये बसा पन्नास रुपये. ब्रेक डान्स मध्ये बसा पन्नास रुपये. मोठ्या होडीत बसा फक्त ना फक्त पन्नास रुपये. चला चला चला, पन्नास मध्ये बसा ना करून टाका मस्त, लवकर लवकर चला पटापट. बघता काय आतमध्ये या, इकडे लाईन लागले लाईन. लवकर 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 लवकर. लहान मुलांचे पाळणे फक्त फक्त तीस रुपये. लहान मुलांचे पाळणे फक्त ना फक्त तीस रुपये. लवकर लवकर, तीस रुपये.
भाई तीन दे, तीन तीन तीन.
लवकर लवकर लवकर. चला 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 चला, मोदका कुवा, मोदका कुवा. चला डान्सर लावले डान्सर. तिकडे काय बघता, इकडे बघा, इकडे लाईन लागले. सर्वात मोठा आकाश पाळणा फक्त ना फक्त पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
धन्यवाद. हे का रे,
कोणत्या पण पाळण्यात बसा फक्त ना फक्त पन्नास रुपये ऑफर आहे, पन्नास रुपये ऑफर, पन्नास रुपये ऑफर.
चला जाऊया. मागे मागे.
हे त्या तिथं उडवायला
हा, लाईन गेली आपली पुढे.
गेला तो का फेका पाहिजे
बसलो आम्ही युट्यूब बघू रे, नोटा टाका नोटा.
आगे राडा करेगा.
पैसा आणलाय, पैसा बघा आमच्याकडे, मोठे पैसे आणले पालण्यामध्ये उडवायला. बाबू पाडल्यात ना,
हे खालतो ना व्हिडिओ करायला पाहिजे विशालनी.
चल खाली खाली घ्या.
नोटा फाटलेल्या घेतल्यात कारण की कोणाला वाटायला नको का ओरिजिनल अशा खोट्या उदलाच्या घेतल्यात तुम्ही म्हणून.
तिकडे थांब ना.
बघ ते बघ ते बघ नोटा बघ नोटा बघ आपल्या नोटा धर मारू दे धाव. गाड
थांब थांब थांब.
पैसे म्हणून आला. चाल चाल. ए घुमा रे घुमा.
यांनी मोठे नोट्या उधळलेले आहेत.
जा ये बाई
झाली मजा आपली, पन्नास रुपयाची मजा संपली. बघूया आता. हे बघा नोट्या इथे संपल्यात. सगळी लोक वाटतं याला बघायला थांबलेले आहेत. हा बघा एकदम रिस्की.
मधल्या पोराने बघ ते बघ.
ब्रेक डान्स मध्ये चाललोय आम्ही, बघूया आपला मजा. चला बसूया आता. या होडीवाल्याने खेरच केले बे.
काय
आता बघ ढगातले तो डायरेक्ट आयला उलटी होईल. अरे बघ, आम्ही बसलो ब्रेक डान्स मध्ये आणि तिकडे आकाश पाळणा होडी वगैरे मागं बघू शकता तुम्ही.
सगळ्याच बसून दाखव तुम्हाला.
सगळे आकाश पाळणे बसायचे आपल्याला. अरे चमकल ओ
मी बघ आता काही घेतच नाही तो.
मजा नाही यार. संपले काय पन्नास रुपये साठ रुपये. बघू आता, आता होडीमध्ये बसू. चला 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 चला, आता होडीमध्ये चाललो आपण.
आम्हाला पण सोड ना.
तीन तीन होडीमध्ये बसलोय. धोक्यात आहे आमचा जीव, धोक्यात आहे आता.
उभा राहू का?
वरती बघा.
राहू का उभा?
ऐ. आपल्या बोटची इमर्जन्सी लँडिंग झालेली आहे. एक कस्टमरला उतरायचे. आता आम्ही बसलेलो आहे टोरा टोरामध्ये.
फिरव ना.
उभाच राहायला लागला होता.
आली टोरा टोराची मजा एक साईडला आलेल्या ज्या. तर काय आम्ही आता याच्यामध्ये चाललो, एकदम डेंजरस दिसतो, मशामधला सगळ्यात डिफिकल्ट आणि ॲडव्हेंचरस. तर बसायला एवढी गर्दी नाही तेवढी बघायला गर्दी.
तर गाईज, झाली आपली मजा, सगळे आकाश पाळणे बसलो. आता रात्रीचे साडे पावणे बारा वाजलेत. आता चाललो आम्ही घरी. दुकानं पण बंद झाले, बघू शकता तुम्ही. तर या, बाय बाय. व्हिडिओ आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे, धन्यवाद.